सर्व शेळीपालक, शेतकरी मित्र व बंधू भगिनींनो, आपलं प्रथमतः SP goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
तुम दत्तू दत्तू भैया से पूछो रेट क्या रहते मार्केट में, कुछ भी बोल नहीं सकते।
आज आपण घेऊन आलेलो आहोत बीटल जातवंत शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत, ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या SP goat farm Solapur YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट आपणास लवकरात लवकर मिळतील. तर आपण आज SP गोट फार्मवर घेऊन आलेलो आहोत बीटल जातीचे जातवंत शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
तुम दत्तू दत्तू भैया से पूछो रेट क्या रहते मार्केट में, कुछ भी बोल नहीं सकते।
यामध्ये 3 पाटी व 1 ब्रीडर उपलब्ध आहे विक्रीसाठी. तसेच या सर्व शेळ्या 4-4 महिन्याचे गाभण आहेत. तर जे कोणी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी या शेळ्यांची क्वालिटी या व्हिडिओमध्ये आहे, तर घेणाऱ्या शेळीपालकांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा व तसेच खात्रीशीर शेळ्या मिळतील आपल्याकडे.
तुम दत्तू दत्तू भैया से पूछो रेट क्या रहते मार्केट में, कुछ भी बोल नहीं सकते।
तसेच आपल्याकडे कोटा, शिरोही, बीटल, सोजत, उस्मानाबादी, बोर अशा सर्व प्रकारच्या जातवंत शेळ्या व पिल्ले आपल्याकडे उपलब्ध मिळतील.
तुम दत्तू दत्तू भैया से पूछो रेट क्या रहते मार्केट में, कुछ भी बोल नहीं सकते।
धन्यवाद.